एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, मी निकिता पाटील. आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. संपादक अरुण आंधळे पाटील. महाराष्ट्रात गेले काही वर्षापासून खूप डॉन तयार झालेले आहेत आणि त्यांची दहशत सुद्धा खूप महाराष्ट्रात वाढलेली आहे. आणि याचे कारण म्हणजे त्या गुंडांना मिळत असलेला राजाश्रय. तर आपण आज या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातले असे सर्वात खतरनाक डॉन कोण आहेत आणि ते काय करतात आणि ते कुठे आहेत हे संपूर्ण काय डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही आपले चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा व मित्रांना शेअर करा. गजानन तौर या गुंडाला महाराष्ट्रात कोण ओळखत नाही. त्याला जालन्यातला किंग मानलं जायचं, पण हे नाव अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पोहोचलं गेलं. त्याला भर दिवसा गोळ्या झाडून मारण्यात आलं. त्याच्यावरती सोळापेक्षाही जास्त केसेस होत्या. तो काही दिवस जेलमध्ये सुद्धा राहिलेला होता. त्याला मारणारा आरोपी साडेतीन महिने स्वतःचं नाव बदलून पंजाबमध्ये राहत होता, पण पोलिसांनी त्याचा शोध घेऊन त्याला अटक केलं. महाराष्ट्रात टायगर ग्रुपचे नाव तुम्ही ऐकलं असेल तर हा ग्रुप तानाजी भाऊ जाधव याचा ग्रुप आहे. तानाजी भाऊ जाधव यांची आज महाराष्ट्रात एक वेगळीच फॅन बॉलिंग आहे. त्यांचा जन्म हा दोन नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये सोलापूर जिल्ह्यातील करमाळा या गावात झाला होता. तानाजी जाधवला लहानपणापासूनच पैलवानगीमध्ये खूप आवड होती, कारण त्यांच्या आसपासचं वातावरण हे पैलवानकीचं होतं आणि आज हा गडी संपूर्ण महाराष्ट्रावर राज्य करतो. तर नंबर पाच वर आहे सनी वाकचौरे. मित्रांनो, या दोन भावांना तुम्ही कुठे ना कुठेतरी पाहिलेच असेल. हे पुण्यातील फेमस गोल्डमॅन आहेत. यांना संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशात ओळखलं जाते. त्यांना सोन्याची खूप आवड आहे. तर सनी वाघचौरेची पुण्यात एक वेगळी दहशत आहे. त्याचा जन्म हा दोन जानेवारी एकोणीसशे नव्वद मध्ये पुण्यामध्येच झाला होता. तो दोन हजार चोवीस मध्ये पस्तीस वर्षाचा झाला आहे. तर नंबर चार वर आहे अविनाश गोडसे. या गुंडाला ठाणे जिल्ह्यात खूप मानलं जातं. त्याची ठाणे जिल्ह्यात खूप दहशत आहे. मित्रांनो, सुजित ढोले आणि अविनाश गोडसे हे खूप जवळचे फ्रेंड होते, पण त्यांच्यात भांडण झाल्यानंतर अविनाश पुढे वेगळा झाला आणि तिथून तो खूप चर्चेत आला. तर अविनाश गोडसे यांनी त्यानंतर एक नवीन ग्रुप बनवला, छत्रपती शासन नावाने. नंबर चार वर आहे संदीप मोहोळ. शरद मोहोळचा अगदी जवळचा दोस्त होता. त्यांनी संपूर्ण पुणे शहरात आपली दहशत वाढवून ठेवली होती. दोन हजार चोवीस मध्ये कोथरूड भागात त्याची हत्या करण्यात आली. त्याचं कारण दहा वर्षांपूर्वी चाललेलं भांडण ठरलं. शरद मोहोळ संदीप मोहोळ सोबत बरेच दिवस काम केलं, पण संदीप मोहोळ गेल्यानंतर पुण्यात गँगवार वाढले. शरद मोहोळवरती मुळशी पॅटर्न हा चित्रपट सुद्धा काढण्यात आला होता.
तर नंबर दोन वरती आहे सुजित होले म्हणजे पप्प्या भाई हा देवा ग्रुपचा अध्यक्ष आहे. देवा ग्रुप हा महाराष्ट्रातला खूप मोठा ग्रुप आहे. सुजित ढोले याची ठाणे, पालघर या जिल्ह्यात खूप दहशत आहे.
आणि त्याची त्या जिल्ह्यात फॅन कॉलिंग सुद्धा खूप आहे. सुचित ओलेने अविनाश पडसे सोबत भांडण केल्यावरून ते दोघे वेगळे झाले आणि अविनाश पडसेने आपला वेगळा ग्रुप बनवला.
महाराष्ट्रात नंबर एक चा गुंड म्हणून ज्याचं नाव आहे तो आहे walmikkarad. फेमस नाव आणि धनंजय मुंडेचे राईट हँड म्हणून असणारे walmikkarad walmikkarad.
यावर्षी लोकसभा निवडणुकीपासून खूप चर्चेत आले आहे. सरपंच सुभाष देशमुख यांच्या निर्घृण हत्येमुळे संपूर्ण परळीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरला. त्याच्यावरती पंचवीस वर्षाचा असतानाच केस पडली होती आणि आता walmikkarad महाराष्ट्रातले सर्वात मोठा डॉन बनला आहे.
तो आता मस्साजोगचे सरपंच देशमुख यांच्या हत्येमुळे फरार आहे. गावात झालेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे व खंडणी मागितल्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. तर तुम्हाला काय वाटते या डॉन बद्दल हे कमेंट मध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा.